बघा, आज मी माझ्या मुलीला भाजी बनवायला शिकवते. बनवताची ठेव, पास कर जरा. टाकते ती का टाकू मी? ती पहिली बार भाजी बनवायली. हा.
बस.
हां, बस बस. त्या ढकन लाव लगेच. तेल पहिले गरम होऊ द्या. हो दे गरम. इथे मसाला तयार करून ठेवला आहे. बनवायची मसुराची डाळ. इकडे चपात्या करून ठेवल्यात. टाका, टाक. तेल गरम झालं असेल, टाक इथं. पोळ्याला हळू ना,
वरती.
भिवू नको बघ. हम्म. आता एक हे टाक लसूण. हम्म. लसूण भाजल्यानंतर कांदा टाका.
हॅलो.
हां, हॅलो. तेवढं घाई नको करू, पोळून तुला. कांदा भाजून झाला ना, पहिले मिरची टाक, नंतर टमाटर टाका. फास्ट कर ना. हम्म. हे आता मिरची टाक. आणि स्वयंपाक बनवणं कशी वाटायली? <laughs> होय सांची? हा, खुशी होईल की नाही?
हा.
पूर्ण मसाला भाजला ना, आता हे टाक, टमाटर टाकून दे. नंतर आणखी भाजू द्यायचा.
तुला पडायची भीती वाटत ना? हे पकड, पकड, एका हाताने याची पकड पकड आणि नंतर इथं लाव. हम्म. हा, ते बस झालं. ते ते मसाला भाजून इकडे माझ्या तो बरं हे हात काढतो. टाक. हम्म. टाक टाक अजून टाक. हा, हळद टाकली हा. हम्म. बस बस, आता मीठ टाक. एवढं टाक मीठ. हम्म, बस. आता हलव. भिवू नको, काही नाही होत नाही. हे घे. आता मसुर डाळ कर, टाक हातात हातात टाकायचं. धुवून टाकली ना? बघा, पहिली बार माझ्या मुलीने बनवली हा डाळ. बघ कशी झाली तर नक्की कमेंट करून सांगा हा.